Jayant Patil तिकडे थांबणार किती दिवस त्यांना अगोदर विचारून घ्या. तो शेवटचा डाव ते आखतील.
नावाला घाबरत असते. पवार साहेबांनी शेवटचा एक डाव मागे ठेवला आहे, जो त्या सर्वांना चितपट करेल, जयंत पाटील म्हणतात.
जयंत पाटील तिकडे थांबणार किती दिवस त्यांना अगोदर विचारून घ्या. तो शेवटचा डाव ते आखतील <laughs> असं दिसतंय.
बाळासाहेब ठाकरे आमचे बाप होते, मात्र भाजपचे 10 बाप आहेत, त्यांना माहित नाही कोण बाप आहे, असं संजय राऊतांनी आता बोललं.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे सगळ्यांचं आधारस्थान आहे. भारतीय जनता पार्टीचा असा कुठलाही मंत्री नाही जो स्वर्गीय बाळासाहेबांना दुसऱ्या कुठल्याही उपमा देतात. हिंदू हृदय सम्राट एकच होते आणि कायम तेच राहणार. त्यामुळे त्यांच्याबद्दल कोणीही हक्क सांगणं हे मला वाटतं चुकीचं आहे. ज्या लोकांचं ते उदाहरण देत आहेत, स्वर्गीय बाळासाहेब ज्यांच्या विरोधात आयुष्यभर लढले त्यांना मांडीला मांडी लावून बसले तर त्यांनी ते बोलावं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.